नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूयात रव्याचे लाडू. तेही फक्त दहा मिनिटात होणारे झटपट अशी रेसिपी. आज गौराई आपल्या घरी आलेले आहेत, त्यासाठी उद्या फराळासाठी आपण बनवणार आहोत हे लाडू. हे तोंडात टाकताच विरघळतात, इतकी सोपी पद्धत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य रवा, तूप, पिठी साखर आणि वेलची पूड. एका कढईमध्ये आपण रवा घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा. दहा मिनिटं आपण मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा हा रवा. जास्तही लाल कलर येऊन द्यायचा नाही याला, कलर चेंज झाला नाही पाहिजे पूर्णपणे. व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतलेला आहे र-, रवा, बघू शकता. याच्यामध्ये आपण पिठी साखर ॲड करायची. पिठी साखर अर्धी वाटी, मी एक वाटी रवा घेतलेला, त्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर पिठी साखर ॲड केल्यानंतर वेलची पूड ॲड केलेली आहे मी, ते बघू शकता आपण. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आणि याच्यामध्ये आता आपण दूध मिक्स करणार आहोत, फक्त दोन चमचे, जास्त दूध ॲड करायचं नाही. दोन चमचे ॲड केलेले आहेत. गरम आहे रवा, त्याच्यामध्येच ते ॲड केलेले आहे. मिश्रण काढून घ्यायचं आपण ताटामध्ये. ताटामध्ये मिश्रण काढून घेतल्यानंतर लाडू वळायला घ्यायचे आपण. बघू शकता कशा पद्धतीने मी लाडू करत आहे. ते लाडू व्यवस्थित बघू शकता. तुम्ही बोलाल की हे पाकामध्ये बनवले नाहीत, हे फुटतात वगैरे, तर असं काही होत नाही. किती सुंदर पद्धतीने लाडू तयार झालेला आहे. तर तयार आहेत आपले रव्याचे लाडू. हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात, इतकी.